श्री शिव महापुराण कथेचं पान आपण करत आहोत आणि अंतर्बाह्य शुद्ध होत असताना भगवान महादेवाची भक्ती कशी करतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. परमार्थ प्रत्येकाला समजला पाहिजे. मानव म्हणून जन्माला आलो त्याचं कारण प्रत्येकाला कळलं पाहिजे. आपण का जन्माला आलेलो आहोत हा प्रश्न कधीतरी प्रत्येकाला पडला पाहिजे. मानव आहोत ना, मग मानवाचे मानवीय कर्तव्य काय आहे हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना समजलं पाहिजे. केवळ जन्माला येणं, लहानाचं मोठं होणं, पोट भागवण्यासाठी एखादं व्यापार व्यवसाय, एखादी कला शिकणं, घर बांधणं, लग्न करणं, मुलं बाळांना जन्म देणं, मोठं करणं, केवळ एवढंच आपलं कर्तव्य नाही. ज्या अर्थी मानव आहोत त्या अर्थी आपले काही कर्तव्य आहे. भगवान परमात्म्याने आपल्याला मानव म्हणून का जन्माला घातलेलं आहे याचं चिंतन कधीतरी प्रत्येक व्यक्तीने केलं पाहिजे. आपल्या या जीवनाचं सार्थकत्व कशामध्ये आहे? भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्यामध्ये आहे. म्हणून म्हटलेलं आहे, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखली. विठ्ठलाची एक देखलिया म्हणजे पंढरपूरला जाऊन विटेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाला बघून आलं म्हणजे झालं का? विठ्ठलाची एक देखलिया याचा अर्थ काय आहे? तो बाहेर असलेला विठ्ठल आत देखलिया, अंतःकरणामध्ये, अंतःकरणामध्ये, अंतरामध्ये तो भगवान परमात्मा दिसला पाहिजे, तो आपण प्रकट केला पाहिजे. कशाने? भक्तीच्या मंथनाने प्रकट केला पाहिजे. आणि तो प्राप्त होण्यासाठी परमार्थ सांगितलेला आहे, भक्ती सांगितलेली आहे. काय आहे परमार्थ? कथा कीर्तनामध्ये येऊन बसणं परमार्थ आहे का? पायी तीर्थयात्रा करणं म्हणजे परमार्थ आहे का?
मंदिरामध्ये जाऊन दर्शन करणं म्हणजे परमार्थ आहे का? नेमकी परमार्थ म्हणजे काय? अर्थ शब्दातच दडलेला आहे. परम अर्थ, जो परमात्मा आहे त्याचं ज्ञान होणं म्हणजे परमार्थ आहे. आणि त्याचं ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी, त्याला बघण्यासाठी केलं जाणारं साधन म्हणजे या सगळ्या गोष्टी आहे. साध्य आहे भगवंत. कथा, कीर्तन, ज्ञानार्जन, त्या ज्ञानार्जनाने ते ज्ञान अंतःकरणामध्ये बसवणं महत्वाचं आहे. कथेत आपण बसतो, पण कथा कधीतरी आपल्यात बसली पाहिजे. ज्या दिवशी कथा आपल्यामध्ये बसेल, आपल्याला परमार्थाचा खरा अर्थ समजेल. परमार्थ करणारे अनेक जण दिसतात, पण प्रत्यक्षात असतात असं नाही. करताना दिसतात, परंतु असताना खरोखर परमार्थिकच असतात असं नाही. परमार्थाचं अवडंबर आणल्यानंतरही आपलं नाव मोठं व्हावं याच्यासाठी प्रयत्न करणं असा काहींचा परमार्थाचा उद्देश असतो. आपलं नाव होणं, जगामध्ये प्रचलित होणं, त्याच्यासाठी परमार्थाचा आधार घेणं, असे काही लोक परमार्थिक म्हणून स्वतःला मिरवत असतात. परमार्थ म्हणजे काय? हे भेददृष्टी नाहीसं होणं म्हणजे सुद्धा परमार्थ आहे. अंतःकरणातले विषय विकार भक्तीच्या मंथनाने, भक्तीच्या भगवान परमात्म्याच्या नामाने संपवणं हा परमार्थ आहे. भेददृष्टी संपली पाहिजे. आपल्यातला भेदच गेला नाही. जो शिवजींचा अवतार आहे खंडोबा, आणि शिवजींचा अवतार आहे शिवलिंगच, म्हणजे स्वयंभू शिवलिंग. पण दोघही जण शिव असले तरी सुद्धा या दोघांमध्ये भेद करणारे लोक आहेत. काय परमार्थ कळाला आपल्याला? दत्तात्रेयांचं मंदिर आहे, पण तीन मुखी नाही एक मुखी, याच्यामध्ये भेद करणारे ही लोक आहेत.
कधी दत्त समजणार? तीन मुखीमध्ये तीन देव आले, आनंदाची गोष्ट आहे, आणि एक मुखीमध्ये एकच देव आला. पण याच्यामध्येही भेद करत बसणं कधी कळेल आपल्याला परमार्थ? कुणी शिवनाम सप्ताह केला की शिवजींचे भक्त, आणि वैष्णव सप्ताह केला, अखंड हरिनाम सप्ताह केला की पांडुरंगाचे भक्त. आम्ही वेगळे आणि तुम्ही वेगळे हे वाटून घेणं म्हणजे आपल्याला काय कळाला परमार्थ? दोनही देव एकच आहे आणि दोनही देव एकामेकाचे भक्त आहेत आणि दोनही देवांचं स्वरूप फक्त वेगळं आहे, परंतु मूलतः तत्व एक आहे. हे जरी समजलं समजा आपल्याला परमार्थ कळाला. भेददृष्टी नाहीसी होणं म्हणजे परमार्थ आहे. आणि हा परमार्थ करण्यासाठी भगवान परमात्म्याने आपल्याला हा मानव देह दिलेला आहे. पण मानव देह प्राप्त झाल्यानंतर काही जण स्वतःच्या संसाराच्या चौकटीमध्ये असे राहत आहेत. मी, माझं घर, माझी बायको, माझे मुलं, माझा संसार, बस, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. कथा कीर्तन जरी सुरू झालं तर झाली यांची कटकट सुरू म्हणणारे काही लोक आहेत. कधी कळाला आपल्याला परमार्थ? याच्यातून कधीतरी बाहेर निघलं पाहिजे. आणि जो देह भगवंताने दिलेला आहे आपल्याला कधीतरी कृतज्ञता वाटली पाहिजे की एवढा मोठा प्रकाश देणाऱ्या सूर्याने आजपर्यंत बिल मागितलेलं नाही. एवढा वायू आपल्याला सहज प्राप्त होतोय, त्या वायुदेवाने कधी आपल्याला बिल मागितलेलं नाही. ज्या भगवान परमात्म्याने सुंदर नर देह दिलेला आहे आणि ज्याच्या कृपेने आपले श्वास चालू आहे त्याच्याबद्दल आपण काहीतरी केलं पाहिजे, एवढं कळालं पाहिजे. रात्री झोपलो आणि रात्री झोपल्यानंतर आपल्या लक्षात राहत नाही आपले श्वास चालू आहेत की बंद आहेत. आपल्या अंगावरून एखादा साप जरी निघून गेला तरी आपल्याला कळत. जेव्हा पहाट झाल्यानंतर आपण डोळे उघडणार तेव्हा आपल्याला कळतं की रात्रभर मी जिवंत होतो. मग हा श्वास कुणाच्या कृपेने चालू आहे? चाले हे शरीर कुणाची या सत्ते, कोण बोलवितो हरिबीन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन काय चुकू नका. ज्याने पाहण्याची सुंदर दृष्टी दिलेली आहे, फुकट हजारो मेगापिक्सलचे दोन कॅमेरे आपल्याला बसवून दिलेले आहेत फुकट. साधा शूटिंगचा कॅमेरा घेतला तरी लाख दोन लाखाच्या खाली मिळत नाही, पण आयुष्यभर संपूर्ण जग बघण्यासाठी हजारो मेगापिक्सलचे भारी कॅमेरे आपल्याला बसवून दिलेले आहे बिना चार्जिंग करण्याचे.
कुणाच्या सत्तेने बघतोय आपण? भगवान परमात्म्याच्या. कान दिलेले आहे जन्माला आल्यापासून आपले शेवट होईपर्यंत त्या कानांनी आपल्याला ऐकू येणं ही ताकद कोणी दिलेली आहे तर त्या भगवान परमात्म्याने दिलेली आहे. दोन एवढे मजबूत स्टँड दिलेले आहेत की अनेक वर्ष आपण त्या पायांचा उपयोग करून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. असं काही हृदय दिलेलं आहे की त्याचे ठोके रात्रंदिवस चालू असतात. कुणाच्या सत्तेने? जेवण केल्यानंतर जेवलेलं अन्न पचवणं हे कोण करतंय? हे कुणाच्या सत्तेने होत? बोलण्याची ताकद आपल्या मुखामध्ये दिलेली आहे, कुणाच्या सत्तेने ह्या गोष्टी होत आहेत? काहींना देवाने डोळे दिलेले नाही, काहींना कान दिलेले नाही, काहींना हात दिलेले नाहीत, काहींना पाय दिलेले नाही. मग एवढं सर्व सुंदर शरीर दिल्यानंतर आपण देवासाठी काय केलं? हा प्रश्न जर अंतःकरणामध्ये पडला आणि कथेच्या माध्यमातून ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेतले, समजा आपल्याला परमार्थ कळायला लागला. फक्त आपलं घर आणि आपलं कुटुंब एवढ्याच चौकटीमध्ये जग जगणं म्हणजे जीवन नाही. काही लोक फार एकलकोंडे असतात. कुणाचं चांगलं झालं तरी फरक पडत नाही, वाईट झालं तरी फरक पडत नाही, परमार्थाशी काही घेणं देणं नाही. फक्त आपलं घर आणि आपलं कुटुंब आणि आपला संसार. पशुमध्ये आणि आपल्यामध्ये काहीही बदल नाही. असं जर जीवन जगला तर पशुही त्या ठिकाणी जन्म घेतात, तेही घरटं बांधतात, तेही पिलांना जन्म देतात, तेही कुठून तरी चारा आणतात, कुठून तरी दाणे आणतात, चोचीमध्ये बारीक करतात, पिलांच्या मुखामध्ये घालतात, पिलांना मोठं करतात, पिलांसाठी घरटं बांधतात. पिलं मोठे झाले की उडून जातात. मग पशु पक्ष्यांमध्ये आणि आपल्यामध्ये बदल काय आहे? जो फक्त स्वतःचाच विचार करतो त्याला जनावर म्हणतात. जो फक्त स्वतःचाच विचार करतो त्याला जनावर म्हणतात. जो स्वतःचा विचार करून जगाचा विचार करतो त्याला संत म्हणतात. आणि जो फक्त आणि फक्त जगत कल्याणाचाच विचार करतो त्याला संत, ग्रंथ आणि भगवंतही म्हणतात. एवढ्या गोष्टी आपल्याला कळ- कळल्या म्हणजे परमार्थातली पहिरी पायरी आपण चढलो. मग याच्यातून उतराई होण्यासाठी काय केलं पाहिजे? भगवान परमात्म्याचं भजन, नामस्मरण, भगवान परमात्म्याच्या लीला, भगवान
तयाचे भजन चुको नये, तयाचे भजन चुको नये, तयाचे भजन चुको नये, तयाचे भजन चुको नये. तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, तयाचे भजन चुको नये. तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, तयाचे भजन चुको नये. तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, तयाचे भजन चुको नये. तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, तयाचे भजन चुको नये.
तो भगवान परमात्मा जो विश्वाचं भरण पोषण करणार आहे त्याचं भजन चुकायला नको. त्याच्या भजनामध्ये आपण तल्लीन झालो पाहिजे, त्याच्या नामामध्ये आपण आपल्याला आनंद वाटला पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे असं कधीतरी आपल्याला वाटलं पाहिजे. परमार्थ आपल्याला समजला पाहिजे आणि तो परमार्थ ग्रंथाच्या द्वारे तुम्हा तुमच्या आमच्या लक्षात येत असतो. अशा सद्ग्रंथांचा आधार घेतल्यानंतर ज्ञानाची प्राप्ती होते आणि असं आत्मज्ञान प्राप्त करून घेणारे शौनकादिक ऋषी सूतजी महाराज.